प्रश्न एक. राणीला इंद्राची काळजी घेण्याची जबाबदारी देऊनही ती झोपलेली का होती? उत्तर. ही गोष्ट साधी वाटते, पण यामागे मोठा खेळ आहे. राणीवर आरोप झाले की तिने जबाबदारी पार पाडली नाही. पण खरं पाहता राणीला मुद्दाम दोषी ठरवून घरातून बाहेर काढण्याचा डाव आखला जातोय. भविष्यात राणीच सिद्ध करणार की तिच्याशिवाय इंद्र जगूच शकत नाही आणि तेव्हा तिचे शत्रू बोट चावतील. प्रश्न दोन. मालती सतत राणीविरुद्ध का बोलते? उत्तर. मालतीला राणीबद्दलची चीड ही ईर्षेतून आलेली आहे. तिला माहीत आहे की इंद्राच्या आयुष्यात तिचा प्रभाव कमी होत चाललाय, त्यामुळे ती राणीला दोषी दाखवते. पण भविष्यकाळात मालतीचे गुपित उघड होईल, तीच इंद्राला नष्ट करण्यामागे काम करत आहे. प्रश्न तीन. इंद्राला स्वतःच्या हाताने जेवायला लावण्याचा आग्रह राणी का धरते? उत्तर. हे फक्त काळजीचे लक्षण नाही, तर राणीची ताकद दाखवण्याची चाल आहे. ती इंद्राला स्वतःवर अवलंबून राहू न देता त्याचा आत्मविश्वास परत आणते. पुढे हा छोटा प्रयत्नच मोठा चमत्कार घडवेल. इंद्र पुन्हा चालायला लागेल आणि त्यामागे श्रेय राणीला जाईल. प्रश्न चार. राणीला मुद्दाम इंद्राविरुद्ध वळवण्याचा कट कोण रचतोय? उत्तर. घरातल्या प्रत्येक शंकेचा माग मालती आणि उर्मिलाकडेच जातो. ते दोघे मिळून इंद्राच्या मनात राणीविषयी अविश्वास पेरतायत. पण पुढील भागात उघड होईल की विक्रांतही या कटात सामील आहे आणि त्याचा हेतू खूपच भयानक आहे. प्रश्न पाच. इंद्राला हॉस्पिटलमधून घरी नेण्याचा निर्णय योग्य होता का? उत्तर. भावनिक दृष्टीने योग्य वाटतं, पण वैद्यकीय दृष्टीने हा धोकादायक पाऊल आहे. इंद्राच्या शरीराला अजून विश्रांती हवी होती. हाच निर्णय मालिकेत मोठा ट्विस्ट घेऊन येणार. घरातल्या भिंतींच्या आत लपलेली शत्रूंची सावली आता जवळपास आहे. प्रश्न सहा. गाडीचे ब्रेक फेलच करण्याचा कट काय सांगतो? उत्तर. ही घटना मालिका एकदम धक्कादायक पातळीवर घेऊन गेली. विक्रांत आणि उर्मिलाची खलनायकी योजना होती की इंद्र कायमचा संपवावा, पण नियतीच्या खेळाने इंद्र वाचतो. आता पुढे या अपयशामुळे विक्रांत अधिक धोकादायक होणार. पुढच्या वेळी तो कोणती सीमा ओलांडेल याची कल्पनाच भयानक आहे. प्रश्न सात. इंद्र सुरक्षित घरी पोहोचल्यानंतर मालती, उर्मिला एवढ्या अस्वस्थ का झाल्या? उत्तर. कारण त्यांचा मोठा कट फसला. त्यांना वाटलं होतं की इंद्र घरात परतणारच नाही. आता इंद्र जिवंत घरी आल्याने राणीचं महत्त्व वाढलं आहे. पुढे या दोघींचं संतापातून उघडपणे राणीवर हल्ला करण्याची शक्यता आहे. प्रश्न आठ. इंद्र सतत स्वतःचं सामर्थ्य दाखवण्याचा हट्ट का करतोय? उत्तर. ही त्याची कमकुवत बाजू आहे. पुरुषी अहंकार आणि स्वाभिमान त्याला आरामात राहू देत नाही. पण या हट्टामुळेच त्याच्या आयुष्याला धोका निर्माण होतो. पुढच्या भागात इंद्राचा हट्ट त्याला गंभीर परिस्थितीत ढकलेल आणि तिथे फक्त राणीच त्याला वाचवू शकेल. प्रश्न नऊ. राणी आणि इंद्राच्या नात्यात प्रेमाची सुरुवात होते का? उत्तर. अजून स्पष्ट नाही. पण राणीची काळजी, तिचा हट्ट, तिचं संयम हे सगळं इंद्राला प्रभावित करतंय.
घरच्यांच्या डोळ्यांसमोर वाद असले तरी अंतःकरणात प्रेमाची ठिणगी पेटली आहे. पुढे एक मोठा प्रसंग घडेल, ज्यात राणी स्वतःचं आयुष्य धोक्यात घालेल आणि इंद्राच्या मनात तिच्याविषयी अनंत आदर निर्माण होईल. प्रश्न दहा. पुढच्या भागात काय जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळेल? उत्तर, विक्रांतचा ब्रेकफेलचा कट फसल्याने तो थेट राणीवर हल्ला करण्याचा विचार करेल. पण यावेळी इंद्र स्वतः राणीच्या पाठीशी उभा राहील आणि याच क्षणी सगळ्यांना धक्का बसेल, कारण घरातलं एखादं आपलं माणूसच विक्रांतला माहिती पुरवतंय. खरी गद्दारी कुणी केली आहे हे प्रेक्षकांना हादरवून टाकेल.